कधी काळी Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर मुलांना निवांत क्रिकेट खेळता यायचं, म्हणजे इतकी कमी वाहतूक असायची. पण गेल्या 8-10 वर्षात कोल्हापुरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर होत गेली. आता तर कोल्हापुरातील गल्लीबोळातही वाहतूक कोंडी होईल की काय अशी भीती असते. मंगळवार पेठ जवळच्या नंगिवली चौक पाण्याचा खजिना परिसरात असाच वाहतुकीसाठी ब्लॅक स्पॉट झालाय. या चौकात कोण कुठून कसा येईल हे सांगता येत नाही. अनेक वाहनं चौकात समोरासमोर येतात आणि वाहतुकीची मोठी कोंडी होते. या ठिकाणी कधीही वाहतूक पोलीस उपस्थित नसतात, त्यामुळे वाहतुकीला शिस्तच राहिलेली नाही.
Kolhapur शहरातील अनेक चौक आणि कॉर्नर वाहतुकीचे ब्लॅक स्पॉट ठरत आहेत. प्रामुख्यानं दक्षिणेकडील ग्रामीण भागातून Kolhapur शहरात नोकरी आणि अन्य कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. 90% लोक दुचाकीचा वापर करतात. त्यामुळे Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर वाहतुकीचा ताण येतो. गारगोटीसह त्या भागातील अनेक गावातील वाहनधारक रेसकोर्स नाकामार्गे शहरात येतात. त्यामुळं मंगळवार पेठ जवळच्या नंगिवली चौकात वारंवार वाहतूक कोंडी होते. टिंबर मार्केटकडून येणारी वाहनं, शाहू बँकेकडून येणारी वाहनं, संभाजीनगरकडून येणारी वाहनं आणि रेसकोर्सकडून येणारी वाहनं एकाच वेळी समोरासमोर येतात आणि लहान आकाराच्या नंगिवली चौकात वाहतूक कोंडी होते. इथं कधीच वाहतूक पोलीस असत नाहीत. त्यामुळं वारंवार वाहतुकीची मोठी कोंडी होत असल्यानं हा परिसर ट्रॅफिकचा ब्लॅक स्पॉट बनलाय.